100 रुपयामध्ये काम करून. बाई सुन रे क्या? 100 रुपयामध्ये कामवाली बाई, 100 रुपयामध्ये काम करून भेटन. 100 रुपये में काम.
अगं बाई, 100 रुपयामध्ये काम?
हाँ, 100 रुपए में काम भी करके मिलते हैं.
ऑफर चालू आहे काय कामाची काही?
ऑफर.
काय नाव आहे का तुझं?
मेरा नाम
चंपा.
हा?
चंपाकली.
यो, 100 रुपयात फक्त?
100 रुपये, 100.
हे जाऊन दे, आजकाल तरी काय घेतं असे 1000, 700, 800 रुपये घेतात बाया, आणि 100 रुपयामध्ये मला तर लकी ड्राईव्ह लागला. चल ओ.
हम्म.
ऐक ना चंपा.
हा?
आमची तुला ना काम आहे, भांडे फिंडे, झाडू पोछा, फरशी सगळं करशील ना?
चलेगा चलेगा, ऐसे भांडे घासूंगी, ऐसे कपड़े धोऊंगी, ऐसे बर्तन घासूंगी, ऐसे.
अशी काय मारते तुम्हाला चंपा लय
<laughs> चंपा.
नवीन चंपा. चला चल चल चल, चहा बी देते तुला, सगळं काम कर आपलं.
<laughs>
तुला आहे ना चंपा, पाणी देते मी पीने को.
हाँ, चलतंय पानी. आणि ऐक, जितने भी भांडे तेरे पास, सब लेके आने का.
हाँ. हाँ. सब लेके आती मैं, सब बर्तन, ढेर सारा बर्तन पूरा पड़ा है घर पे.
अरे सब पूरा गैलरी, गैलरी नहीं, क्या बोलते, मांडणी मांडणी.
मांडणी फिरनी सब लेके आती चंपा मैं.
सगळं घेऊन आती आणि मी सब पे ऐसा पानी फिराती कि तुम देखती रह जाती.
100 रुपयामध्ये भेटली मला चंपा. आता खरकटे भांडे पडलेले आहेत, तसा मला कटाळा येतो. घेते हिच्याकडून काम करून. बैठ बैठ, लेके आती बर्तन.
चलती, तू जाती, मैं तेरे को दिए कैसा चूना लगाती. कमरिया कमरिया गाने लगे.
चंपू, लय भारी गाणं म्हणते तू.
चंपू, मेरा नाम चंपाकली, चंपाकली.
बरं, तेच तेच, चंपा तर चंपा. 100 रुपयात ऑफर भेटली म्हणल्यावर मला काय कळणार वळा नाही काही.
क्या बोलते?
कुछ नहीं, मराठी नहीं समझती क्या?
हम बहुत दूर से आई.
हाँ क्या? हाँ.
Direct UP Bihar.
UP MP से है क्या? अच्छा.
इसलिए हम कम में काम करके देती. अभी काम वाली बाई कम में मिलती क्या?
किधर इस नहीं मिलती.
अभी मैं इधर महाराष्ट्र में रहती, इसलिए मेरे को थोड़ी बहुत मराठी जमती.
हाँ. अच्छा.
काम वाली 100 रुपए में मिलती?
नहीं मिलती चंपू.
नहीं मिलती. 1000 रुपए, 2000 रुपए लेती.
2-2 हजार रुपए.
आणि मैं 100 में सारा घर घर का घास के देती भांडा.
अभी ये खरकटे बर्तन पड़े हैं मेरे चंपा, और लेके आती तब तक.
और सब सब लेके आती, तू जाई.
कुछ नाश्ता बिस्ता करने का है क्या?
ना, हमरा पेट भरा हुआ.
ठीक है. बैठ चंपू.
चंपू, ये भी बर्तन है, देख.
हाँ.
और लाओ क्या?
अरे और ला, इतने में क्या होती, और लाती तू और.
बाई, 100 रुपयामध्ये लॉटरी लागली माझी. आता हिच्याकडून सगळे भांडे घासून पिसून घेते.
चांगली नाचून घे म्हणाव, छन छन गौरीवाणी. आता तिला कसा चुना लावते ना बघच मला घास मग. लाना माय भांडे.
अभी पूरा बर्तन खत्म हो गया है, अभी बर्तन है ही नहीं है. जितना दिया है उतना घिस ले तू.
एक काम करी, वो पाइप लेके आओ, हमारा काम जरा अलग पैटर्न का, निरमा पाकिट लाओ.
लेके आती, बैठ तब तक.
हाँ, मेरे को घसनी नहीं लगती, मेरे को निरमा लगती.
अच्छे से साफ करना चंपा.
हाँ.
बहुत दिन के पड़े थे मेरे घर में बर्तन, ढेर सारा बर्तन है.
दिसू राहिले ते एक नंबरची आळशी डोंगाची. अ बाया, ते पाइप लाती ना इधर. अय, तुमरा नाम क्या बोलती?
मेरा नाम है ना मंदाकिनी, वैसे लोग मुझे ना मंदा मंदा बोलते हैं. ना भांडे घेते सगळे साफ करून 100 रुपयामध्ये.
हीच आहे ना ती प्लेट? हा हीच.
काय नशीब आहे मा उजळ, तसे मला कटाळा आहे भांड्याचा. हिच्याकडून धुणं धुवून घेते चांगलं 100 रुपयामध्येच. सगळं काम हिला रगडीते 100 रुपयामध्येच फुकाट.
अरे देवा, कुठे काय सापडून नाही राहिलं. रॉंग नंबर लागलं काय? हेच आहे, हेच आहे, तवली सापडली. आता फक्त हिंगुळवाला ताट. हा.
अगं चंपा, नुसतं भांडे घासणार आहे का नुसतं भांडेच वाजवणार आहे तू?
नहीं, हमारी स्टाइल होती, हमारी स्टाइल, हम हमारे हिसाब से घसती.
हिसाब से फिर कब घिसती? पूरे सूखने के बाद.
घसती घसती घसती.
जल
पाईप चालू करती.
करती करती.
कुठं ठेवलंय काय माहित थोबाड तोंडाची. हिंगुळवाला ताट.
आता हिला सपाटा दाखवते. अय बाया, चालू करती का नहीं करती?
अगं बया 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 बया, ही निरमा कशाला घेतला का तू? हा?
अरे वो मेरी स्टाइल होती, मैं निरमा डाल के धोती.
ऐसी कौन सी स्टाइल है? पूरा निरमा छिटक जाएगा इस पे तो मेरे को बर्तन कितना फेस निकलना पड़ेगा.
काय?
पूरा सूख जाएगा ये बर्तन निरमा डालेगी तो. वो साबुन रखा है ना, उससे घिस. ये देख कितना.
बाया, मेरे को नहीं घिसना आता साबुन से, मेरे को निरमे से आता अच्छे से.
हमारे इधर ना इससे नहीं घिसते बर्तन, येडी, इससे घिसते. देख, ये साबुन से ये करते उसको.
तेरे को नहीं आती हिंदी तो तू मराठी बोल सकती, मेरे को सब समझती.
समजती ना? अगं बया, निरमा नको टाकू याच्यावर तू. हा, रतभर.
अरे वो मेरी स्टाइल होती, तू रुक जा. मैं जाओ, मैं जाती मंग, मैं जाती.
अबे स्टाइल. नहीं, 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 जा मत, जा मत.
मेरे को नहीं घसने की भांडे.
अरे बाबा, ऐसा नहीं घिसते चंपा.
इधर 100 में घसने का और तेरा बड़बड़ सुन के लेने का किसने सिखाया रे बाबा?
अरे तो ऐसी क्या चिटकती निरमा इस पे?
अरे तू सरक. नहीं, नहीं तो मैं जाती फिर.
अरे नहीं नहीं, ए जा मत.
हाँ सरक फिर, मेरे को काम करने दी.
हाँ तो कर, मैं देखती कैसे कर. अरे पूरा फेस निकालना पड़ेगा चंपा. हे भगवान, ऐसे किसने बर्तन घिसाए तेरे?
चल मोटर चालू कर, भाग.
भाग, पूरा बर्तन तू साफ करेगी.
अरे मैं करने वाली क्या तूच करने वाली क्या? मैं करने वाली ना बुरी गत की. ए, ला भाई इधर ला.
ले चंपा, ले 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 पाइप ले, अच्छे से घिसले पूरे बर्तन मेरे चंपा तू. ए बाबा, पूरा फेस कर दिया रे चंपा.
ए बाया, तू मराठी में बात कर, तेरी हिंदी बहुत बहुत बुरी. आवड तोंडाची.
क्या बोली?
आ नहीं कुछ नहीं.
क्या? चांगले भांडे घासव, सगळा फेस केला बाई या बायाने. बाई, काय 100 रुपयामध्ये बाप कामवाले परवडली काय माहित मला ही चव्हाण धावाची. ए चंपा, भांडे फोडती काय माझे तू?
नहीं, वो स्टाइल मेरी स्टाइल.
ऐशी कशी?
100 रुपए बोले तो स्टाइल यही होता, समजला का नाही?
समजलं मला, काय ती मला हिंदी चंपा, मी काय एडी बिडी नाही, शिकलेली आहे मी.
दिसती किती शिकलेले.
काय?
हाँ तू बंद करने को जा, तुम जाओ बंद करने का, जा बाया जा पटके नहीं.
अच्छे से बात कर फिर.
मैं सीख रही मराठी, मेरे को आती सब.
काय ग चंपा, अजून सुरू नाही केले तू हे भांडे घासायचे?
बाई मेरे को पहले 100 रुपए दो, फिर मैं घसती.
पहिले भांडे घास पहिले, मग देते पैसे.
नाही नाही, मला पहिले पैसे दो. एका बायासोबत असंच मी गेलती.
हा.
तिचं सगळं भांडे घासून दिलं आणि मेरे को उसने पैसे नहीं दिए.
हा.
बाई मैं क्या बोलती, मैं बहुत तड़तड़ गई थी.
मी काय तशी नाही, मी चांगली आहे मी.
मला विश्वास नाही किसी पे.
अगं चंपा, मला गरीबाची जाणीव आहे चंपा.
जाती बाई मी.
ए ए, चंपा ले, धर धर धर. हा.
कशी खट्टाक्षीने नोट निघली.
हे बघ 100 रुपये का 200?
100.
ऐक ना चंपा, मला तुझं तोंड पाहायचं का चंपा?
हा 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 आमच्यात तोंड नाही दाखवीत.
मग मी बाई आहे, मी काय माणूस आहे का?
क्या होती अभी सबका अलग अलग होती.
हा.
हमारे में बाई को भी नहीं दिखाती.
हा का? अगो बाई.
बाई तो सबसे कमी नहीं होती.
म्हणजे मी कमी नाही का?
नहीं, वो अलग बोलती मैं.
अलग काय बोलते तू?
जान दे, मैं काम करती.
तोंड दाखव ना तुझं.
अगं बाई, ए, तू मैं जाती, मैं जाती फिर.
ए चंपा, बस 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 बस. एकदाच दाखव चंपा, लय भारी दिसते तू त्याच्यातून बर का.
मैं क्या बोलती?
हा.
मैं अभी भांडे घसती.
हाँ.
मेरे को जरा नाश्ता पानी लाती, मेरे को जरा भूख लगती.
तुला मी नाश्ता पाणी सगळं देईन, साड्या बिड्या देईन, चप्पल देईन, सगळं काय देईन चंपा, फक्त तुम्हाला तो तोंड दाखव मग.
हाँ, जा फिर तू अभी, मैं इधर घसती.
पुरा साफ करा चंपा.
हाँ हाँ.
एकदम चकाचक निघले पाहिजे भांडे.
चकाचक एकदम. जाओ.
माझ्यासमोर कर, मला विश्वास नाही, एक दोन कर माझ्यासमोर. चंपा ऐक ना, तू ना सगळे भारी भांडे घासव, मी त्यासाठी नाश्ता आणते हा.
हा, चलता. आता बस मला बोंबलत हे निरम्याचे भांडे 2 दिवस नाही निघायचे.
अगं तिखट करू का गोड करू? चंपा, चंपा कुठे गेली? चंपा दिसाना. अगं बाई, चंपा कुठे दिसून नाही राहिली चंपा. हे भांडे सगळं निर्मा टाकला, सगळं फेस पाणी केलं, आता मलाच घासावं लागते ना भांडे. हे चंपाला पाहावं लागल मला. कुठे गेली चंपा? हे चंपा, 100 रुपये घेऊन गेली भांडेवाली माझे. हे देवा, अरे रे, चुना लावून गेली रे ही, 100 रुपये घेऊन गेली. भांडे भांडे घेऊन गेली चुट्टी तर चंपा. बाई, एक तर मी मरणाची आळशी, सगळ्या इथून तिथून या चंपा निर्मा टाकला. आता उद्या परत हे भांडे घासावं लागते मला. आता कोण घासीन एवढे भांडे? कुठली होती, काय होती, तिचा ठाव ठिकाणा लावा लागल. चोर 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 चोर. अगं अश्विनी ऐक ना, एक बाया पाहिली का ग तू?
नाही ना पाहिली.
नाही पाहिली?
नाही.
अगं बाई, तिला मी 500 रुपये दिले, एवढे मोठे भांडे भांडे घेऊन पळाली ती.
मग तुम्ही कशाला घरात येऊन द्यायची त्यांना?
अगं बाई, तिने ऑफर ठेवली होती मी.
अशा ऑफरला बळी नाही पडत जायचं.
हा ना ग, काय करू बाई आता, एवढे मोठे भांडे पडले घासायचे मला, मी कवर घासू? कुठे गेली चंपा?
तर काय करता, पाहिलीच नाही.
नाव होतं तिचं, नाही पाहिली का?
नाही पाहिलंच नाही.
बाई.
अहो मिसळताय, एक बाई पाहिली का हो तुम्ही?
नाही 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 पाहिले हो.
अहो तिला 500 रुपये दिले ताई मी. एवढे मोठे भांडे होते पडलेले, सगळे भांडे घासून देते, पुसून देते, सगळं काय करून देते भांडे. पळून गेली ती बाई माझे पैसे घेऊन. हो ताई, एवढे मोठे भांडे पडलेत घासायचे.
तिला कशाला द्यायचे बरं पैसे भांडे?
अहो तिचा भरोसा केला ताई, 500ची नोट घेऊन पळून गेली ती माझी. पुरी नोट दिली ती बाई तिला मी काढून. हो ताई,
भरोसा नाही करायचा ना असा कोणावर.
ठेवला मी भरोसा. चंपा म्हणा इथपर्यंत घुंगट घालून आले, तोंड पण नाही दाखवलं मिसळ ताई तिने मला. मला म्हणते मी बायांना माणसांना तोंड नाही दाखवीत, अशी बोलली ती मला, माहितीये का?
असा भरोसा नाही ठेवायचा कधी कोणावर.
हा ते खरंय बाई तुमचं. आता कुठं पाहू हो तिला?
बघा ना पुढे गेली असल.
चंपे, हो मावशी, मावशी एक बाई पाहिली का हो तुम्ही?
का ग, काय झालं?
अहो इथपर्यंत पदर घेऊन आली होती, एवढे मोठे भांडे तिला काढून दिले, 500 रुपये घेऊन गेले माझ्या. हो मावशी, ते एवढं मोठं निर्माचा पुडा सगळा इथून तिथून शिपडावला तिने.
अगं तुला लय आळस कामाचा. आ तुला भांडे होत नाही व्हय, 500 रुपये देतात का?
अहो तिने ऑफर काढली होती तिने, म्हणे म्हणे तुम्हाला सगळं घासून देईन, पुसून देईन, सगळं काय करून देईन म्हणे, घरातले दारातले नाश्ता द्या.
बरं झालं.
पळून गेली हो मावशी ते.
अगं 500 रुपये नाही, 50 रुपये घेत्यात, 100 रुपये घेत्यात. तुला लय पैशावाली, 500ची नोट दिली आणि आता बोंबला सूट गल्लीनी.
तुम्ही नाही पाहिली का हो तिला?
मी नाही पाहिली तिला.
कोण ओरडतंय आपल्या दारात?
तू अगं रेश्मा, तू पाहिली का कधी?
हा कोण?
ती एक कामावाली होती, इथपर्यंत पदर घेऊन आली ती, 500 रुपये दिले का मी तिला.
500 दिले वय.
कमरिया कमरिया करेला।
काय खटपट चालली नेमकं यांची.
रेशमे,
फुटन ना ते कप.
अगं ते भांडे कुठे गेलेत?
कोणते भांडे?
ती तवली, त्या ताटल्या.
असं वर असन बघा, नाही तर वर ठेवला असन. वरचे भांडे तर काढ.
अगं ती हिंगुळ लावलेली ताटली दिसत नाही मला, 8 दिवस झालं.
हिंगुळ लावलेली म्हणजे
अगं ते पेंट सारखं नाही का ते लावी ते टिपका,
कोणता मोठा ताट? मोठा तो थोडा चिरलाय तो का?
हा त्या जेवत असते मी.
तसाही लय जुना आहे तो ताट, तसाही चिरलेला आहे, त्याला काय दावा असं इकडं तिकडं कुठं
जुना नाही, ती माझ्या सासूने दिलेलं आहे मला. ते 4 ताट होते, ती तवली होती, दूध तापीत होती ती तवली.
हा मोठी वाली असं ना, मग कालच दूध तापवलंय त्याच्यामध्ये.
अगं 8 दिवस झालं मला दिसली नाही ती. लक्ष आहे का नाही तुझं घरात? इकडं बघ माझ्याकडं, ते गॅस कमी कर.
भाकरी टाकू द्या आता, भूकही लागली म्हणताय, डबा द्यायचा अजून.
अरे का गा ते हिला दिल, ते मंदीला दिल, तर ते डबा का काय ते ताटलीत भाजी दिल ती
ते आणलं तिच्याकडून, तिच्याकडून ते आणलं.
का आणलं होतं?
अजून मिसाळबाईकडून ते हे पण आणलं होतं, त्यांना तुम्ही बाजरीचं पीठ दिलं होतं, पातीला आणलं, सगळं आणले भांडे त्या दिवशी जमा करून.
तेवढा लय आहे माझ्यापेक्षा जास्त वर हात.
त्याला हे दी, त्याला ते दी, त्याला ते दी, आणि आणायचा पत्त्या नाही. एवढीशी वाटी असली तरी सासू जीव खात होती.
तुमचा किती जीव आहे हो भांड्यात, असा कमून लटकतो भांड्यात जीव, मला तेच कळत नाही.
सर संसार परपंचात जीवला टाकला पाहिजे, वर वर भावल्या करून हिंडलं नाही पाहिजे.
आता मी काय करू आत्या, असेल ना घरामध्ये, कुठं गेलं मग?
मला आजची आज ती तवली कोणाकडे दिली असेल, तुझं लय असतं. थोडं दूध शिळा राहिलं की दी ह्याला दी, दी दान शिव दानसूर.
आता कुठं शोधायचं? मी नाही शोधणार, तुम्ही जा ना, तुम्ही बघून या बरं. मी घरचं काम आवरते, तुम्ही भांडे शोधून या सगळ्यांकडे जाऊन.
तू कारभार करशील, मी डपड घेते हातात, डंग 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 करीत मी हिंडते. आमचं भांड आहे का, आमचं भांड आहे का, थुकत्यान माझ्या तोंडावर पान खाऊन. कारभार करायचं एक. ती ताटली बघून ते मला जपून ठेवलेत मी हिकट्या वर्षे ते भांडे सासूच्या हातचे. ते काय ग ते एक ह्याला चमचा दिसा नाही. खरकटे पांड्यात फेकून ते काय तू
नाही, त्या दिवशी खरकट पाण्यात गेल तर उचलून आणलं मी परत.
कुठं फेकिते तू खरकट पाणी? कुंडीवर?
नाही, कुंडीवर कुठं फेकलंय, तिकडं भिंतीच्या पलीकडे फेकते मी. काय कचरा करते होय तेव्हा?
मग आता ते उकरी आणते मी, शेंगा कशा उकरी त्यात तशी मी कुंडी उकरीते. एक पडला होता, दोन पडलेत का तीन पडतेत. संसाराचं लक्ष नाही, चिंध्यात लक्ष, चिंध्यात लक्ष. तुला काय सांगते ते कान खोलून ऐक. आजची आज मला ते भांडे गोळा करून आणले पाहिजेत. तवली, ते हिंगुळ लावलेले ताट आणि हो ह्याच्या बरोबरच ते ताट. सांगितलं नाही म्हणशील, नाही तर मी गैर ठेवायचे नाही तुझे आज. ते सगळे भांडे मला आज पाहिजे म्हणजे पाहिजे. जवळ आणीत नाही धुंडून तवर घरात यायचं नाही.
आ?
हा, माझ्या सासूच्या भांड्यात माझा जीव आहे.
सासू तर लय भांडत होता ना, आता भांडत जीव आहे म्हणतात.
काय म्हणली?
शोधते मी, शोधते.
एक काम कमी कर, पण सकाळी दार पुंज भांड्यासाठी.
काय बाया, लयच टेन्शन आलंय. आता कुठं सापडायचे भांडे? एक तर कोणाला दिले होते, काय दिले होते ते आठवण आहे. माझ्या तर एक 1760 मैत्रिणी, सगळ्यांना देत बसते. आधी मंदीपासून सुरुवात करते. मंदा हाय का? हाय हाय.
हा ग, ऐक ना.
बोल ना.
काय लयच निवांत बसली?
लई सकाळ सकाळी आली का तू?
अगं ते मागच्या वेळेस तुला मी बघ एक भाजी दिली होती आणि एका ह्याच्यामध्ये बघ सुकी भाजी दिली होती. ते ताट आहेत ना तुझ्याकडं?
नाही, माझ्याकडं माझ्या लक्षात बाई कधी दिलं होतं तुम्हाला.
अगं आठव ना बाई जरासं, माझ्या सासूच्या हात, माझी सासू बोंबलू राहिली, माझ्या सासूच्या सासूच्या हाताचे ते ताट आहेत आणि अशी एक तवली आहे का तुझ्याकडं?
एवढा कसं जीव ग त्या म्हाताऱ्याचा त्या भांड्यात?
अगं बाई, असं नसतं, संसार करावा लागतो आणि भांडे कुंडे जपून ठेवावं लागतात. असे तर मग सगळ्यांच्या घरी भांडे राहून जाते ना तिकडेच राहते ना, मग झालं का?
साड्यात पैसे घालते, भांड्याची बरोबरी करते.
तुला माझ्या सासूनी काऊन करीत ते सोड. बर बघ ना, तेवढं भांडे असते ना तुझ्याकडे, बघ तुझ्या लक्षात नसन राहिलं, बघ बर जरा.
बरं पाहते.
ये पटकेशीन बघ. देवा सापडाव म्हणजे झालं बाय, टेन्शन जाईल.
अगं तुझे भांडे पिंडे काहीच नाही, सगळे मान्य छान मारली मी घरात. तो दिसूच नाही राहिला भांड कोणतं आहे ते.
अगं नीट बघितलं का पण तू?
सगळं पाहिलं तुझ्या डोळ्यां पाहते का?
तुला माहित आहे ना माझी सासू कशी आहे, जे बोलती तेच करती बाई. मला घरात नाही येऊन देणार असं सांगितलंय.
तुझा माझ्यावर विश्वास नाही असं म्हणायचं का तुला?
मी एकदा बघते जाऊन माझ्या.
नाही ना, बस ना, बस ना बायापाशी येडी काय ग, तिथं काय किचन मध्ये बस.
अगं तसं नाही, तू विसर भोळी आहे, तुला नाही समजणार माझे भांडे कसे दिसतात. मला माहिती आहे कसे दिसतात, मी एकदा बघून येते ना.
नको नको नको, इथं बस. मला अक्कल नाही म्हणायचं का तुला?
अगं मी कुठं म्हणलं बाया तुला अक्कल नाही, तू सगळ्या दुनियाची शान आहे.
ग बस, तुला पोहे चहा करते मी.
लोकाला अक्कल पाहिजे. पोहे चहा?
हा.
अगं चहा पोहे असत, तू उलट सुलट सांगू राहिली.
डोक्यात मला ते म्हणे गणगण आहे.
तेच म्हणलं, तू डोक्यात तुझ्या गणगण असते, मी जाऊन बघते.
नको ना, बस ना इथं. तिथं काय किचन मध्ये? माझ्या घरचे मला बोलते ना, कमून घुसून दिलं तिला किचन मध्ये.
म्हणजे मी काय काय कोण आहे मी? काय मला काय श्राप टाकलाय का कोणता कमून घसून दिलं म्हणती?
तीनदाच भांडे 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 करते, काय लावलं तू हे? बस गपचिप. हे बघ मोबाईलवर काय आलं आज बघ.
ते विषय कट करू राहिली. बरं जाऊ दे, घरी जाते मी, नसते ना तुझ्याकडं. तू तरी कुठं खोटं बोलती.
हा जाय जाय. हा बरोबर आहे.
येते.
हा ये परत. हा
हा येईन ना.
हिला आहे ना चांगली धुवायला लावते अशी निबारून सणकून. मीच भांड्याला पण ठुलेले, माया सासूला माया चुकल्या लावते नी रेशमी अशी धुतली पाहिजे, लाल पिवळी करूच तरी लहानायला लावते. चांगला रेटा देते हिला रेशमीला.
थोबड तोंडाची, हिनीच भांडे लपून ठेवलेत. मला चांगलं समजू राहिले ना, मला घुसू देत नाही ना आतमध्ये. मला चांगलं माहितीये कोणता बदला घेत असं नाही, पण मला पण रेशमी म्हणते. मी कसे भांडे काढते ना हिच्या घरातून, फक्त बघत म्हणाव.
अगं म्हणते बोंबलत आलती का गप पडली?
मग काय करू मग आता? असं झालं माझं, बगल में छोरा गाव में ढिंडोरा.
बाय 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 आत्या, लईच वाईट होतं बाय आजकाल. तुम्हाला कळायला पाहिजे होतं होय. ओळखायचं ना, तोंड नाही बघितलं होय. कसं होत? 500 दिले, 500. आई ग, 500.
अगं रेशमे, त्या मंदिर नाही डोकं, घरात कुणाला बोली ती पैसे देती आणि मग बोंबलत बसती.
नाही तर काय.
एखाद्या दिवशी ना हिला ना बघूनच घेईन मी.
माझ्या नादी लागायला आली होती, तिला कळायला पाहिजे होतं की नादी कोणाच्या लागायचं.
रेशमे, पण तू सांगितलं नाही भांडे कोणा कोणाकडे होते?
आ? होते ते. जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे. बरोबर धडा शिकवला हिला. महानादी लागीत होती.